Of you beta, pay your attention to me. Listen everyone. पहा बाळांनो, तुम्हाला दिलेले टार्गेट्स जे होते त्यामध्ये काही जणांनी खूप उत्कृष्ट काम केलंय. त्या उत्कृष्ट काम करणाऱ्यांचं आपण कौतुक करूया. अं, त्यामुळे बाकीच्यांना सुद्धा लक्षात येईल की बाबा आपण अभ्यास केला पाहिजे. सुंदर अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. आणि तुमच्यापैकी काही जणांनी आत्तापर्यंत असा अभ्यास कधीच केलेला नाहीये, बरोबर आहे ना? तर मग त्यामुळं ती सवय लागायला, त्यातून बाहेर निघायला नक्कीच वेळ लागणार आहे. तर आज दिलेल्या अभ्यासामध्ये सर्वात उत्कृष्ट निकाल दिलाय, अं, त्या मुलाचं नाव आहे श्रीराम कदम. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good, very good. त्यानंतर वेदांत मुनगेवाड, जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. Vedant Mungewad, okay, very good, शाबाश. Then after Keshav, तूही छान अभ्यास केलास, very good. All you appreciate Keshav, शाबाश शाबाश. त्यानंतर स्वराज परतवाड, स्वराज परतवाडसाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good, very good, brilliant, brilliant. साक्षीने सुद्धा छान अभ्यास केलाय. साक्षीने सेकंड ट्रायलच्या विचारणीमध्ये चांगले उत्तरं दिले, पहिल्या विचारणीमध्ये तिला आलेलं नाही. साक्षीसाठी जोरदार टाळ्या. हनुमंतने सुद्धा छान अभ्यास केला, हनुमंतसाठी जोरदार टाळ्या. Very good, brilliant, brilliant, brilliant. आता अं, कुणाचं नाव विसरून राहतोय का मी? कुणाचं नाव राहतो? ओके ओके, प्रथमेश शिंदेसाठी टाळ्या वाजवा जोरदार. ब्रिलियंट, ब्रिलियंट, छान छान छान, सुंदर अभ्यास केलाय. आणखी कोणाचं नाव राहत आहे का? उत्कर्षने सुद्धा छान अभ्यास केलाय. हॅलो उत्कर्ष, ब्रिलियंट, ब्रिलियंट. तर बाकीच्यांचं सुद्धा कौतुक करूया आपण. छोटा चंद्र आहे आपल्याकडे, चंद्रने चार शब्दांपैकी एक शब्द पाठ केलाय तीन तासात, जोरदार टाळ्या. हा, छान छान. आता बाळांनो हे पहा, लक्षात घ्या. दत्ता राहिलाय का? कुठे आहे दत्ता? हो, Datta Vasant Anantwad, very good, very good. Datta Vasant अनंतवाडसाठी जोरदार टाळ्या. शाबाश शाबाश शाबाश. ओके, या मुलांचा अभ्यास चेक झाला, यांनी सुंदर अभ्यास केलाय. तर लक्षात घ्या, आतापर्यंत तुम्ही पालकांच्या समक्ष घरी बसत होतात, अभ्यास करत होतात आणि बऱ्याच पालकांना आपला पाल्य नुसता लिहितोय म्हणजेच अभ्यास करतो असं वाटतं, हो ना? काय पोरगा अभ्यास करतो, तीन तीन तास उठतच नाही. काय पोराचा अभ्यास हो, भंडाऱ्याला जा म्हटलं तरी जात नाही, कुणाच्या लग्नाला जा म्हटलं तरी बसूनच राहते, अभ्यासच करते. काय करते नुसतं? नुसतंच लिहितं. मग पप्पा खुश राहतात, पप्पा गाजू गाजू वाजू वाजू सांगतात, मुलगा खूप हुशार, मुलाचा अभ्यास संपता संपत नाही, एकदाचा बसला तर घराच्या बाहेर निघत नाही. आणि ते काय करत असतं नेहमी? बुद्धीचं काही काम करतं का? मग त्याला अभ्यास नाही म्हणत. आता ही अभ्यासाची सवय बऱ्याच जणांना नाहीये.
काय केलंस, तुझ्या डोक्याने काय पचवलं, हे सगळं काही आपण विचारून घ्यायलोत ना. ओके, ठीक आहे. मग त्यातून तुम्ही स्वतःला सुधारणार आहात. मोठे दादा, तुमच्याकडून मला जास्त अपेक्षा आहे. नाईन टेनची मुलं, आदित्य भैया तुझ्याकडून मला जास्त अपेक्षा आहे. संस्कार, तू सुधार आणखी. गणेश, तुला आणखी सुधारणा करायची आहे. शिवम कदम, ओके. मारावार दादा, तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा अभ्यास करत आहात का असा? नक्की? Okay, yes. आणि मनोजने तर आता कुठे ती सुरुवात केलेली आहे अभ्यासाची, मनोजचं वाचन, लिखाण. मग सुधारणा होण्यासाठी नक्की वेळ लागणार आहे तुम्हाला बरं का. हळूहळू त्या चांगल्या सवयी लागतील, चांगल्या सवयीतून तुम्ही बाहेर येणार आहात. चांगल्या सवयींसाठी म्हणून प्रयत्न करायचे. एकदम अचानक प्रगती होते का? काही जणांचे पालक विचारतात, मागे दहा दिवस झाले, बारा दिवस झाले, कसा करायला आमचा मुलगा, प्रगती आहे की? अरे प्रगती काय, इंजेक्शन आणि औषध गोळ्या आहेत का? हा, रात्रीतून औषध गोळ्या दिल्या आणि सकाळी बरं वाटायला लागलं म्हणायला. हा, तसं नाहीये, त्याच्यासाठी वेळ लागतो, ही प्रक्रिया आहे. सातत्याने चार वर्ष पाच वर्ष राहिलेली मुलं उत्कृष्ट बनत असतात. म्हणून लक्षात यायला का, ती वेळ घेणारी प्रक्रिया आहे, हे अचानक घडणारं नाही, हे तुमच्या पालकांना सुद्धा समजायला पाहिजे. परंतु आपण पाहत आहात आरंभची मेहनत उत्कृष्ट आहे की नाही? आहे ना? ओके, आरंभची मेहनत उत्कृष्ट आहे, Digratnची मेहनत उत्कृष्ट आहे, तर तुम्ही या मेहनतीला चांगला प्रतिसाद द्या, म्हणजे तुमच्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज होईल. चीज होणं म्हणजे काय, वस्तू होणं का खायचा चीज? नाही, चीज म्हणजे किंमत होईल, त्यांच्या कष्टाचे कर्माचे किंमत होतील, मोल फिटेल. त्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे बेटा, भरपूर वेळ दिवसाचा अभ्यासाला गेला, हरकत नाही. आपण थोडंसं तुम्हाला एक जॉयफुल मुमेंट म्हणून, थोडासा विरंगुळा म्हणून आता एक विशेष संधी देणार आहोत. त्या संधीचा नक्की फायदा घ्या. छान अभ्यास केलात का सर्वांनी? सर्वांसाठी एकमेकांसाठी कौतुक म्हणून जोरदार टाळ्या शेवटच्या. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. छान, छान.